दिवाळी सणानिमित्त पाणीपुरवठा सुरळीत होईल अशी रहिवाशांना अपेक्षा होती. मात्र महापालिका प्रशासनाकडून कुठलाही दिलासा मिळाला नाही. त्यामुळे अखेर नाराज महिलांनी अनोखा मार्ग अवलंबला. त्यांनी आपल्या घरासमोर पारंपरिक रंगीबेरंगी रांगोळ्यांच्या ऐवजी काळ्या रांगोळ्या काढत उल्हासनगर महापालिका विरोधात अनोखा निषेध नोंदवला. या रांगोळ्यांवर काळी दिवाळी, महापालिका आयुक्त मनीषा आव्हाळे जागे व्हा, पाणीपुरवठा विभागाचा निषेध अशा आशयाचे संदेश लिहून महिलांनी आपला संताप व्यक्त केला. परिसरातील महिलांनी सांगितले की दिवाळीसारख्या सणात जेव्हा सगळीकडे दिव्यांचा प्रकाश असतो तेव्हा आमच्या घरात अंधार आणि टंचाई आहे. आम्हाला पिण्याचं पाणीसुद्धा विकत घ्यावं लागतं. आता तरी प्रशासनाने जागं व्हावं हीच आमची अपेक्षा आहे. अनेक भागांत सध्या पाणी टंचाईचा प्रश्न तीव्र आहे. दिवाळीसारख्या सणात नागरिकांना स्वच्छता, फराळ आणि उत्सवासाठी पाण्याची गरज असते. मात्र महापालिका प्रशासनाकडून पाणीपुरवठा व्यवस्थित न झाल्याने नाराजी वाढत आहे.
आता काय रांगोळी काय सणा सुद्धा पाणी नाही, काय नाही, कपडे नाही धुवायला पाणी, प्याले पाणी नाही. आणि मग 3-4 महिने झाले पाणी नाही आम्हाला. पाईपलाईन खोदली, वर कुकडे खोदली, काय खोदली, पाणी तिकडेच जाते, खाली पाणीच उतरत नाही पाणी आम्हाला. पियाला सुद्धा पाणी इकडे तिकडे पळावं लागतं पाण्याला. मग आता रांगोळी कशी काढा, पाणी नाही त्याला रांगोळी टाकायला, मग काढच नाही आहे ना.
पाण्यासाठी जीव खूप तरसत आहे. इकडे तिकडे जावं लागतं पाण्याला, कोणी पाणी देत नाही. आज आम्ही काळी दिवाळी म्हणून रांगोळी काढली.
सर, आम्ही रांगोळी का काढली? रांगोळी काढण्याचं कारण असं आहे की आम्हाला 2 महिन्यापासून 2-3 महिने होत आले, सणासारखा सण असून आमच्या लेकरं बाळ आंघोळ्या नाही, पाणी नाही, पियाला पाणी नाही, दुसऱ्याकडे हांडे घेऊन गेला तर आम्हाला हाकलून देतात अक्षरशः. आज सणाच्या वेळेस जर आम्हाला पाणी नाही तर ह्या नळा आणि या प्रशासनाची आम्हाला काय गरज आहे? हा, मुलांना आंघोळ्या नाही, आम्हाला पियाला पाणी नाही. आम्ही हात जोड जोड सगळ्याला विनंती करतोय की आम्हाला पाणी सोडा, आम्हाला पाणी येऊ द्या. आम्हाला आज 3 महिन्यापासून आम्ही एवढं परेशान आहेत, सगळ्यांना आम्ही फोन करतोय की आम्हाला पाणी सोडा म्हणून. आम्ही बिसलेरीच्या पाणी आणून आणून पियायला लागलो. एवढे काय आमची कॅपॅसिटी नाहीये की आम्ही रोज बिसलेरी आणून पिऊ किंवा आंघोळ्या करू. आम्ही बिसलेरीच्या बाटल्या तरी कधी किती काढणार?
पण महिला
लोकांना तरी आम्ही किती त्रास देणार? लोक तरी आम्हाला रोज किती पाणी देणार सांगा तुम्ही?
पाणी जर नसला तर महिलांना,
हा, आमची विनंती आहे प्रशासनाला आणि सरकारला की आम्हाला पाण्याची काहीतरी व्यवस्था करा.
तर पाणी नसल्यावर सगळ्यात जास्त त्रास महिलांना होतो.
आणि आम्हाला जास्त त्रास आहे.
तुमच्या आयुक्त महिला आहेत, मग त्यांना काय सांग?
आणि आयुक्त महिलांना पण आमची विनंती आहे की आमच्याकडे बघा, आमच्याकडे आम्ही हात जोडून सांगतोय आयुक्तांना की आमच्याकडे बघा, कारण महिलांना खूप त्रास आहे, पुरुषांना नाही. पुरुष काय आंघोळ्या करून कसं पण आम्ही आणून ठेवतोय, ते करतील, आम्ही काय करायचं सांगा? मुलांना आम्ही कपडे कसे धुणार, आंघोळ, पियाला पाणी नाही सर, कपडे भांड्याचं तर लांबच राहिलं. त्यासाठी आम्ही यावेळेस ही काळी दिवाळी म्हणून आम्ही साजरी करणार आहे.
2-3 महिने झाले आमच्या इथं पाणी नाही. दिवाळी सारखा सण आहे, लेकरांना सुद्धा पाणी नाही का आंघोळी नाही, सफाई नाही, एक टिपका सुद्धा आमच्या घरामध्ये पाणी नाही. आम्ही काय करायचं सांगा तुम्ही. लोकांकडे आम्ही हंडे घेऊन जातो, लोक आम्हाला पाणी देत नाही. आम्ही बिसलेरीच्या अक्षरशः पाणी आणून पितो, ते पाणी आम्ही कवर आणणार सांगा. 10-10, 20-20 रुपयाला बाटल्या आहे, आम्ही त्या बाटल्या आणून पाणी पितो. अशी माझी इच्छा आहे का बाबा पाणी सोडायला पाहिजे. आमच्या घरी अजिबात पाणी नाही म्हणून आम्ही या काळ्या मेंद्या हे काढतो का सरकारने आम्हाला पाणी सोडायला पाहिजे पिण्यासाठी. आज आमचे पोरं पाण्यासाठी रडतायत. आमच्या घरामध्ये येऊन तुम्ही बघा, टिपका सुद्धा नाहीये.